आता स्तवन आणि गण झालेलं आहे. आधी मायेला विनवून झालेलं आहे, तिला वंदन करून झालेलं आहे, गणाला वंदन करून झालेलं आहे. आता महाकाळ बुवांना वंदन करते. हा करू ना? आता महाकाळ बुवा माझ्यापेक्षा किती मोठे आहेत तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, बरोबर? क्या बात आहे. तुमचं प्रोत्साहन जर असंच असेल तर बुवांना आज घरी पाठवायला पाहिजे मग. हा हो रत्नाकरजी महाकाळ, तुमचा आता महाकाळ म्हणून ही वैदही शेलार तुमच्या समोर आलेली आहे. तर तुम्ही जिथे कुठे असाल तिथनं बाहेर पडा आणि मी आता गवळण घेते, त्याकडे नीट लक्ष द्या, बरोबर आहे की नाही? आता महाकाळ बुवा कुठे आहे ते मला अजिबात माहित नाही, पण तरी सुद्धा आता ह्या रणांगणात मी कोण आहे? राधा. हे कोण आहे? कान्हा. तर त्या कान्हाला आवाज येते, अरे कान्हा, जिथं कुठं असशील तिथून जरा बाहेर तू ये ना आणि माझी गवळण जरा नीट ऐक ना. हा आता जरी शास्त्रात राधा कान्हापेक्षा मोठी असेल तरी आता काय झालंय की कान्हा राधेपेक्षा मोठा झालाय. हा म्हणजे महाकाळ बुवा मोठे आहेत ना. तर बघा महाकाळ बुवा माझ्या गवळणीला सुरुवात करते आणि मला आधी सांगा, गवळण कशी पाहिजे तुम्हाला? गवळण कशी पाहिजे? या बुवांना घरी पाठवायची ना? हा बुवा, मी पहिली बारी अगदी शास्त्रात करणार आहे, कारण जर मी पहिली जर काय जास्त बोलली तर हे बुवा काय काय घेऊन येतील पहिल्या बारीत काय सांगता येत नाही. तरी सुद्धा तुम्हाला त्या गवळणीतून मजा सुद्धा येणार आहे आणि बुवांना ती गवळण लागणार सुद्धा आहे. हा तर गवळणीला सुरुवात करायची नक्की? हा बघा त्या कान्हाला काय सांगायचंय. या गवळ्याच्या पोरीला कान्हा तू कमजोर समजू नको, मी राधा गोरी तू कृष्ण काळा वाटेला माझ्या जाऊ नको. या गवळ्याच्या पोरीला कान्हा तू कमजोर समजू नकोस, मी राधा गोरी तू कृष्ण काळा वाटेला माझ्या जाऊ नकोस. मोडील तुझी घोडी असा तू वागू नको, मोडीन तुझी खोडी, असा तू वागू नकोस. आणि ए चोरा, अरे कान्हा, मला तू अनपढ समजू नको. आणि म्हणून काय म्हणायचंय? नाद शर्यतीचा जडलाय आमच्या मनाला. बुवा चाल दे मला. आता गवळणीला सुरुवात करते, नीट लक्ष असू द्या. दया दुधाचे माठ मी घेऊन, दया दुधाचे माठ मी घेऊन चालले घाटावर. तू दुरून कडा मारिला काया माठावर. बघा काय म्हणायचंय. दया दुधाचे, दया दुधाचे माठ मी घेऊन चालले घाटावर. तू दुरून खडा मारिला काया माठावर. पुढे बोलू नक्की? सगळ्यांना उत्सुकता झाली. काय म्हणाले? तू दुरून खडा मारिला काया माठावर. आणि म्हणून काय म्हणायचंय? तस परत ना कर, तस परत ना कर, नाहीतर फोडीन खापर तुझ्याच ओटावर. तू परत ना कर रत्नाकर, रत्नाकर, तू परत ना कर. आता या बुवांचं नाव काय आहे? काय आहे? त्यांना पण ऐकायला जाऊ द्या मोठ्याने. काय आहे? मला काय म्हणायचंय? तसं परत ना कर. पटवून देणार आहे पण नंतर. तसं परत ना कर, नाहीतर फोडीन खापर अरे तुझ्याच ओठावर. बघा काय म्हणायचंय. दया दुधाचे, दया दुधाचे माठ मी घेऊन चालले घाटावर. आता दया दुधाचे माठ मी त्या घाटावर घेऊन चालले होते. हा, तू दुरून खडा मारिला काया माठावर. आता कान्हा कसा होता? लबाड, हरामखोर आणि खोड्या काढणारा होता, बरोबर? तर त्याने त्या माठाला खडा मारला आणि म्हणून काय म्हणायचंय, तसं परत ना कर, म्हणजे तू परत असं करू नकोस, नाहीतर रत्नाकर बुवांना वाटेल त्यांना बोलते, बुवा तुम्हाला बोलत नाहीये. तसं परत ना कर, परत ना कर, तसं परत ना कर, नाहीतर फोडीन खापर. खापर म्हणजे काय? तर तो आड. जरी तू जर माझ्या माठावरती खडा मारला नसशील कधी चुकून चुकून, तर त्याचं खापर, त्याचा आळ मी तुझ्यावरतीच पुन्हा घेईन. म्हणून काय म्हणाले, तसं परत ना कर, नाहीतर फोडीन खापर, अरे तुझ्याच ओठावर. One two three four. दया दुधाचे माठ मी घेऊन चालले घाटावर, दुरून गडा मारीला काया माठावर. दया दुधाचे माठ मी घेऊन चालले घाटावर, तू दुरून खडा मारीला काया माठावर. तसं परत ना कर, तसं परत ना कर, रत्नाकर, तसं परत ना कर, तसं परत ना कर, नाही तर फोडीन खापर तुझ्याच ओठावर. तसं परत ना कर, नाही तर फोडीन खापर तुझ्याच ओठावर. परत ना कर, नाही तर फोडीन खापर. ए नटखट कान्हा खोड्या करी आड वाटेवरी, सांगते घराने यशोदेला मिळवणी साऱ्या पोरी. हा बाई काळा मुरलीवाला करी आमची मस्करी, रोज रोज चोऱ्या करीतो हा कान्हा मथुरेच्या बाजारी. हा नटखट कान्हा खोड्या करी आड वाटेवरी, सांगते.
घराने यशोदेला मिळवली साऱ्या पोरी. हा बाई काळा मुरलीवाला करी आमची मस्करी. रोज रोज चोऱ्या करीतो हा कान्हा मथुरेच्या बाजारी. लागला छेडायला यमुनेच्या त्या काठावर, लागला छेडायला यमुनेच्या त्या काठावर. तस परत ना कर, तस परत ना कर, तस परत ना कर, नाहीतर फोडीन खापर तुझ्याच ओठावर. तस परत ना कर, नाहीतर फोडीन खापर तुझ्याच ओठावर.
तसं परत ना कर नाही तर फोडीन खापर तुझ्याच ओठावर. तसं परत ना कर नाही तर फोडीन खापर तुझ्याच ओठावर.
मुरलीवाला आनंदलाला गोकुळचा रामखोर, घेऊन जातो चोरून खातो नंदाचा हा पोर. भरलेले माठ चढताना घाट उभा होता वाटेवर, दुरून कडा मारिला त्याने साऱ्या माठावर. मुरलीवाला आनंदलाला गोकुळचा रामखोर, पिऊन जातो चोरून खातो नंदाचा हा पोर. भरलेले माठ चढताना घाट उभा होता वाटेवर, दुरून कडा मारिला त्याने साऱ्या माठावर. राधा गौळण ही रागाने आल्यावर, राधा गौळण ही रागाने मग आल्यावर. तू परत ना कर, तू परत ना कर, अरे रत्नाकर, तू परत ना कर, तू परत ना कर, नाहीतर फोडीन खापर तुझ्याच ओठावर. तू परत ना कर, नाहीतर फोडीन खापर तुझ्याच ओठावर.
परत ना कर नाही तर फोडीन तू परत ना कर नाही तर फोडीन खापर तुझ्याच ओठावर.
दया दुधाचे माठ मी घेऊन, दया दुधाचे माठ मी घेऊन चालले घाटावर. तू दुरून कडा मारिला काया माठावर. तस परत ना कर, नाहीतर फोडीन खापर तुझ्याच ओठावर. तस परत ना कर, नाहीतर फोडीन खापर तुझ्याच ओठावर. तस परत ना कर, नाहीतर फोडीन खापर तुझ्याच ओठावर.
तसं परत ना कर नाही तर फोडीन खापर तुझ्याच ओठावर.
तस परत ना कर, नाहीतर फोडीन खापर तुझ्याच ओठावर.